बाईचा होता वाढदिवस, तर बाईची काही झोप झालेली नव्हती. बाई आज मस्त 8:30 वाजले होते, बाईचा काही उठायचा पत्ता नाही. आता उत्सव मूर्तीची मजा जास्त असणार आजच्या दिवस स्पेशल. आणि पाहू शकता बाईला जायचं होतं शाळेत, मोठ्या बाईला गौरीला. मग तिने लगेच आपल्या बहिणीला उठवलं. उठवल्यानंतर बाईच्या धिंगा मस्ती सुरू झाली. आज काय बड्डे आहे तो कोणी रागावणार नाही, काही बोलणार नाही. मग बाईचा ब्रश वगैरे झाला की बाई नाश्ता वगैरे केला. नाश्त्याला पाहू शकता मस्तपैकी आलू बोंडे रशाचे केले होते आणि ब्रेड आणि चिवडाही सोबत होता. मस्त लिंबू वगैरे मारून मस्त नाश्त्याचा आस्वाद घेतला. बाईचे भावासोबत ज्या भांडणं सुरू होते. बाई रेडी, आंघोळ वगैरे करून रेडी झाली. मस्त बड्डे गर्लचा लुक पाहू शकता तुम्ही, एक खूप मस्त वाटत आहे. गल्लीमध्ये गेले की सगळ्यांनी तिला बड्डेचं विश केलं. बाईचं मटण थोडंफार सुरूच होतं, धिंगा मस्त काय एकदम. आणि बाईचं असं आवड म्हणजे आज तिची इच्छा होती की तिला मस्तपैकी बिट्ट्या आलू वांग्याची भाजी खायची होती. मग तिच्या आजीने त्यासाठी मस्तपैकी बिट्ट्या केला. इकडे पाहू शकता बड्डेचं डेकोरेशन सुरू करत आहे. फुगे फुगवत आहे काय काही फुगा मला फुगवल्या का जात नव्हता. मग माझ्या गौरीने मस्तपैकी फुगे फुगवले. हा बड्डे गर्लचा तिलाही वाटलं की थोडंसं आपलाही हातभार काहीतरी. फुगे फुगवले बाईच्या मस्त सुरू, फुगे फोडणं तिचं सुरूच होतं. मग कसे बसे करून फुगे बाईपासून घेतले आणि बड्डेचं डेकोरेशन केलं. इकडे आमचं बड्डेचं डेकोरेशन सुरू होतं. लगेच बाईच्या आजीने तिकडे बालुशाही करायसाठी बालुशाहीची तयारी सुरू केली होती. मस्तपैकी मैदा वगैरे घेतला होता आणि इकडं दूध वगैरे गरम करा ठेवलं होतं. म्हणजे याच्या पाहू शकता आता बड्डेचं डेकोरेशन झालं. बालुशाहीमध्ये दूध नाही टाकत, दही टाकतात त्या, पण चहासाठी दूध गरम करा ठेवलं होतं. तुम्ही म्हणसाल की आता काय बड्डे गर्लनेही हातभार लावला, तिनेही मस्तपैकी बालुशाही केली होती आजीसोबत मिळून. कोणतंही काम केलं की आमच्या बाईच्या मधामध्ये येऊन लुडबुड करणं हे नेहमीच सुरू असतं. बालुशाही पाहू शकता मस्तपैकी तयार झाली. आमच्या आईची बालुशाही नेहमी एक नंबर खायला लागते. बालुशाही रेडी झाली की लगेच इकडे बड्डेचं रांगोळी वगैरे काढून घेतली, डेकोरेशन केलं आणि बड्डे गर्लच्या बड्डेला सुरुवात झालेली होती.
बस झालं, खायला नको देऊ ना
अगं देवीचा वरचा आहे.
अरे कोण म्हणते बर्थडेचं गाणं कोण म्हणते? फोटो करा काढला.
Thank you. घ्या. इथं बरं मजा.
श्रीजा, गौरी सरक.
हस येतो, हस.
तुम्ही जा ना.
येतो, हस ना.
येतो, हस.
हस ना.
उभी काय उभी? अबे, तिकडे पाय, तिकडे पाय.
हा, इकडे पाय, काकूकडे पाय.
राहू दे.
ते सॉरी तर हे.
द्या.